लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एका क्रांतीदर्शी साहित्यिकाची गाथा. फकिरा आणि माझी मैना अण्णाभाऊंच्या अजरामर कलाकृतींचा वारसा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे नाव उच्चारताच मराठी मनात रुंजी घालतात त्या दोन गोष्टी. माझी मैना गावाकडे राहिली हे हृदय पिळवटून टाकणारं गीत आणि फकिरा ही समाजमन ढवळून टाकणारी कादंबरी. पण ज्यांनी अण्णाभाऊंचे समग्र चरित्र अभ्यासले आहे त्यांना त्यांच्या जीवनाचे अनेक पैलू उलगडतात आणि त्यांचं साहित्य म्हणजे केवळ मनोरंजनाचे साधन नसून ते तत्कालीन समाजाचे वास्तव प्रतिबिंब होते याची जाणीव होते. वाटेगावातून साहित्याचा क्षितिजावर 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात असलेल्या वाटेगाव या छोट्या गावात अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. तांत्रिकदृष्ट्या पूर्णपणे निरक्षर असूनही त्यांनी मराठी साहित्यात लोकवाङ्मय, कथा, नाट्य, लोकनाट्य, कादंबऱ्या, चित्रपट, पोवाडे, लावण्या व गवळण, प्रवासवर्णन असे सर्वच प्रकार आपल्या प्रतिभेने सशक्त आणि समृद्ध केले. त्यांच्या साहित्याचा केंद्रबिंदू नेहमीच माणूस राहिला, विशेषतः उपेक्षित आणि कष्टकरी माणूस. त्यांचं लेखन हे त्या काळातील वास्तवाचे अपत्य होते, ज्यातून त्यांनी समाजातील दुःख, अन्याय आणि संघर्ष प्रभावीपणे मांडला. पोवाडे, लावण्या, गीतं आणि पदे या काव्यप्रकारांचा अण्णाभाऊंनी सामान्य कष्टकरी जनतेमध्ये विचार प्रचारासाठी खुबीने वापर केला. नारायण सुर्वे यांनी म्हटल्याप्रमाणे अण्णांमुळेच जनतेचा तमाशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. त्यांच्या साहित्यानं तमाशाला केवळ मनोरंजनाच्या पलीकडे जाऊन सामाजिक जागृतीचे एक प्रभावी माध्यम बनवले. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळात राजकीय प्रश्नांविषयी महाराष्ट्रात त्यांनी फार मोठी जागृती केली. संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि गोवा मुक्ती संग्राम यासारख्या मोठ्या आंदोलनांमध्ये अण्णाभाऊंच्या शाहिरीचं मोठं योगदान आहे, ज्यानं हजारो लोकांना एकत्र आणून लढ्याला बळ दिले. माझी मैना संयुक्त महाराष्ट्राची सल. 1 मे 1960 रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली खरी, पण संयुक्त महाराष्ट्राच्या संकल्पनेतून बेळगाव आणि कारवारसारखे सीमाभाग महाराष्ट्रात येऊ शकले नाहीत. याची सल अण्णाभाऊंच्या मनात कायम होती. मुंबईतील फाउंटन आणि बेळगाव येथे झालेल्या आंदोलनामध्ये शेकडो लोकांनी रक्त सांडूनही अपेक्षित संयुक्त महाराष्ट्र न मिळाल्याचे दुःख त्यांच्या मनाला झाले. याच दुःखातून, महाराष्ट्राच्या या अपूर्णतेच्या भावनेतून माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली या अजरामर गीताचा जन्म झाला. हे गीत केवळ एका प्रेयसीच्या विरहाचे नव्हते, तर ते महाराष्ट्राच्या विरहाचे, अपूर्णतेचे आणि जनतेच्या व्यथेचे प्रतीक बनले. अण्णाभाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र रशियापर्यंत पोवाड्यातून पोचवले.
त्यांच्या पोवाड्याचे रशियन भाषेत भाषांतर झाले आणि तत्कालीन राष्ट्राध्यक्षांनी त्यांचं कौतुक केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केलेल्या फकिरा या कादंबरीत त्यांनी भीषण दुष्काळाच्या काळात ब्रिटिशांचे खजिने आणि धान्य लुटून गरिबांना, दलितांना वाटप करणाऱ्या फकिरा नावाच्या मांग समाजातील लढाऊ तरुणाचे चित्रण केले. 1961 साली फकीराला राज्य शासनाचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला आणि वि. स. खांडेकर यांच्यासारख्या ज्येष्ठ साहित्यिकांनी त्याचं कौतुक केलं. अण्णाभाऊंच्या साहित्याने समाजातील विविध उपेक्षित घटकांचे जीवनदर्शन घडवले. त्यांनी लिहिलेल्या वैजयंता या कादंबरीत प्रथमच तमाशात काम करणाऱ्या कलावंत स्त्रियांच्या शोषणाचे चित्रण केले, तर माकडीचा माळ ही भटक्या विमुक्त समाजाच्या जीवनपद्धतीचे अतिशय सूक्ष्म चित्रण करणारी भारतीय साहित्यातील पहिली कादंबरी ठरली. कोळसेवाला, घरगडी, खाणकामगार, डोअरकीपर, हमाल, रंगकामगार, मजूर, तमाशातल्या सोंगाड्या अशा विविध भूमिका त्यांनी प्रत्यक्ष जीवनात वठवल्या, ज्यामुळे त्यांच्या लेखनाला अनुभवाची सखोलता मिळाली. 16 ऑगस्ट 1947 रोजी "ये आझादी झुटी है, देश की जनता भूखी है" असा नारा शिवाजी पार्कवर देत अण्णाभाऊ स्वातंत्र्य लढ्यातही सहभागी झाले. त्या दिवशी पावसानं रौद्ररूप धारण केले होते, पण तरीही अण्णाभाऊ मागं हटले नाहीत. आपले उभे आयुष्य त्यांनी चिरागनगर झोपडपट्टीत काढले. या झोपडपट्टीत त्यांच्या एकापेक्षा एक श्रेष्ठ कलाकृतींची निर्मिती झाली. अल्पायुष्यात त्यांनी 21 कथासंग्रह आणि 30पेक्षा अधिक कादंबऱ्या लिहिल्या. त्यापैकी 7 कादंबऱ्यांवर नामवंत दिग्दर्शकांनी मराठी चित्रपटही काढले. 18 जुलै 1969 रोजी या विख्यात लोकशाहिराचे आणि थोर साहित्यिकाचे निधन झाले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे केवळ एक साहित्यिक नव्हते, तर ते समाजाचे भान देणारे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे आणि शोषितांना न्याय मिळवून देण्यासाठीच्या आपल्या लेखणीचा वापर करणारे एक सच्चे क्रांतिकारक होते. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.